ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गुहागरमध्ये भाजपा सेना युतीच्या प्रचाराचा व संपर्क कार्यालयाचा शुभारंभ. गुहागर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक भाजपा सेना युतीच्या प्रचाराचा व संपर्क कार्यालयाचा शुभारंभ माजी आमदार डॉक्टर विनय नातू यांच्या हस्ते करण्यात आला. गुहागर नगरपंचायत निवडणूक 2 डिसेंबर रोजी होणार असून शिवसेना भाजपा युतीकडून 17 नगरसेवक व नगराध्यक्षपदाचे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. युतीमधून नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ नीता विकास मालप व उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ युतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत गुहागरची ग्रामदैवता श्री व्याघ्रांबरी मातेचं दर्शन व आशीर्वाद घेऊन करण्यात आला. यानंतर युतीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी आमदार डॉक्टर विनय नातू, भाजपाचे उत्तर रत्नागिरी जिल्हा अध्यक्ष सतीश मोरे, शिवसेनेचे नेते राजेश बेंडल, भाजपाचे जिल्हा सरचिटणीस निवडणूक प्रभारी निलेश सुर्वे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष जैतापकर, अपूर्वा बारगोडे, नम्रता निमुनकर, सेनेचे तालुका अध्यक्ष दीपक कनगुटकर, किरण खरे, गजानन वेल्हाळ, भाजपा महिला मोर्चा तालुका अध्यक्ष प्रांजल कचरेकर, तालुका सरचिटणीस सचिन ओक, संतोष सांगळे, अमरदीप परचुरे, भाजपा शहराध्यक्ष नरेश पवार, सेना शहराध्यक्ष निलेश मोरे, प्रदीप बेंडल, मंदार पालशेतकर, आशिष विचारे, साईनाथ कळजुनकर, संगम मोरे, ज्योती परचुरे, नगराध्यक्षसहित सर्व उमेदवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.